नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 6वी विषय गणित घटक 17वा भौमितिक रचना, यामध्ये कंपासच्या साहाय्याने रेषाखंडाचा लंबदुभाजक कसा काढतात हे आपण पाहणार आहोत. भविष्यात येणाऱ्या सर्व इयत्तांच्या माध्यमातून आपण विचार केला तर त्या इयत्तांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा घटक आहे. रेषाखंडाचा लंबदुभाजक विविध भौमितिक रचनामध्ये आपणास काढावा लागतो. यासाठी दिलेला रेषाखंड समजा 9 सेंटीमीटरचा आहे किंवा 9.5 सेंटीमीटरचा आहे, 9.5 हा रेख PQ 9.5 semi लांबीचा आहे, त्याचा लंबदुभाजक काढायचा आहे. लंबदुभाजक म्हणजे PQला लंब असणं आणि PQचे दोन सारखे भाग करणे. यासाठी अंदाजे PQची लांबी 9.5 आहे, निमपटीपेक्षा कुठेतरी या ठिकाणी मध्यभाग इथं असणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे PQच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर वर्तुळ कंपासमध्ये घ्यायचं आणि वरती खाली चाप मारायच्या PQच्या अशा पद्धतीनं, आणि पी केंद्र Q केंद्र घेऊन वरती खाली चाप मारला. आता Q केंद्र घ्यायचं आणि तेच अंतर वर्तुळ कंपासमध्ये घ्यायचं आणि आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारे चाप मारायचे. अशा पद्धतीनं हे छेदनबिंदू जोडायचे, जोडून वाढवायचे. या ठिकाणी या दोन छेदनबिंदूतून जाणारी जी रेषा आहे ती रेषा PQचा लंबदुभाजक आहे. PQचे बरोबर समान दोन भाग या रेषेमुळे झालं आणि या ठिकाणी काटकोन झाला. पहा, दोन समान भाग झालेत किंवा नाही. ओके, हे पहा अशा पद्धतीनं, आणि इथं काटकोन झालेलंच आहे अशा पद्धतीनं. अशा पद्धतीनं दिलेल्या रेषाखंडाचा लंबदुभाजक काढतात. हा झाला दिलेल्या रेषाखंडाचा लंबदुभाजक काढणे. आता आपल्याला रेषेबाहेरील बिंदूतून रेषेवरील बिंदूतून, त्यामुळे या ठिकाणी एल रेषा काढून घ्यायची आणि एल रेषेवर कोणताही एक पी बिंदू घ्या, कुठेही घ्या, या पी बिंदूतून आपल्याला लंब काढायचा आहे. सर्वप्रथम पी केंद्र घ्यायचा, पोलादी टोक पीवर ठेवायचं आणि पीच्या दोन्ही बाजूला विशिष्ट अंतरानं खुणा करायच्या.
पलीकडली खूण आणि ही अलीकडली खूण, या दोन खुणा दिसत आहेत. आता पहिली खूण केंद्र घ्यायची, थोडंसं अंतर वाढवलं वर्तुळ कंपासमधलं आणि मग थोडंसं अंतर वाढवलं, पहिली खूण केंद्र घ्यायची, वर चाप मारला, तसाच खाली चाप मारला. त्यानंतर दुसरी खूण केंद्र घ्यायची, अंतर तेच. आता पोलारी टोक दुसऱ्या खुणीवरती ठेवायचं आणि आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारे चाप मारायचे. पहा अशा पद्धतीनं. आणि हा छेदनबिंदू आणि हा छेदनबिंदू जोडायचा. बरोबर हे दोन छेदनबिंदू जोडून वाढवत असताना पी बिंदूतून जाणारच, म्हणजे या ठिकाणी आपण रेषेवरील बिंदूतून रेषेला लंब काढलेला आहे. ओके, अशा पद्धतीनं. आता गुण्याचा वापर करून रेषेवरील बिंदूतून रेषेला लंब कसा काढायचा पाहूया. नेहमीप्रमाणे रेषा एल काढून घ्यायची. एल रेषेवरती हा पी बिंदू कोठेही घ्या आणि गुण्याचा वापर करण्यासाठी या ठिकाणी काटकोन करणाऱ्या या बाजू आहेत. समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे, काटकोन करणाऱ्या बाजू समान आहेत. एक बाजू काटकोन करणारी एल रेषेला अशा पद्धतीने समांतर ठेवायची आणि बरोबर पी बिंदू कोपऱ्यात यावा आणि रेषा काढली या रेषेला लागून तर ती त्या बिंदूतून जावी असा घट्ट पकडायचा. आता सध्या खालचा भाग आहे तो एल रेषेला समांतर आहे आणि इथं कोपरा आहे तो पी त्या बिंदूतून ज्या लंब काढायचा आहे तिथं तो कोपरा आपण स्थिर ठेवलेला आहे. इथून रेषा मारायची वरती अशा पद्धतीनं आणि मग ही रेषा तशीच वाढवायची खाली. गुन्ह्याचा वापर करून आपण हा लंब काढलेला आहे. ओके, गुन्ह्या कसा झालेला आहे अशा पद्धतीनं, त्याबरोबर बिंदू जवळून काढता यावे, काढता येईल अशा पद्धतीनं. ओके, आपणही प्रयत्न करावा रेषेबाहेरील बिंदूतून रेषेला लंब काढणं, रेषेवरील बिंदूतून रेषेला लंब काढणं. अशा पद्धतीनं आपणही रेषेवरील बिंदूतून रेषेला लंब कसा काढायचा असतो, मग गुण्याचा वापर करून असो किंवा वर्तुळ कंपासचा वापर करून असो, रेषेवरील बिंदूतून लंब काढण्याची जी पद्धत आहे ती कोन मापक वर्तुळ कंपासचा वापर करून असो किंवा गुण्याचा वापर करून असो आपण सराव करावा. पुढील इयत्तांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. एवढेच काय दहावीलासुद्धा हा मुद्दा आहे, त्यामुळं आतापासूनच याची तयारी करून ठेवा, सराव करून ठेवा. धन्यवाद.